त्या वर्षाला निरोप देताना आणि नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी मोठ्या प्रमाणात पर्यटक रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दाखल होतात. या कालावधीमध्ये जिल्ह्यामध्ये सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांकडून चोख बंदोबस्ताचं नियोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं ट्रॅफिकची व्यवस्था, ट्रॅफिकचं नियोजन करण्यासाठी वाहतूक पोलिसांची नेमणूक ठिकठिकाणी असणार आहे. नाकाबंदीसुद्धा ठिकठिकाणी ठेवली जाणार आहे. कुणीही दारू पिऊन वाहन चालू नये म्हणून ब्रीथ अनालायझरद्वारे त्यांची तपासणीसुद्धा करण्यात येणार आहे. ज्या ठिकाणी गर्दी असते त्या ठिकाणी महिलांच्या बाबतीत कुठल्याही प्रकारचे गुन्हे होऊ नयेत म्हणून साध्या वेशातील पोलीस, महिला पोलीस तैनात असणार आहेत आणि सातत्याने ते व्हिडिओग्राफीद्वारे तिथे नजर आपण ठेवणार आहोत. या कालखंडामध्ये आपल्याकडे बीच जिथे आहेत त्या ठिकाणी पर्यटक मोठ्या प्रमाणात गर्दी करतात आणि कुठे कुठेही दुर्घटना होऊ नये म्हणून आम्ही पी ए सिस्टीमद्वारे त्या सर्वांना मोठ्या आवाजामध्ये सर्वांना सुरक्षिततेबाबत सूचना देणार आहोत, देत आहोत आणि काही ठिकाणी ग्रामपंचायत, नगरपरिषदा यांच्याकडून सुद्धा तशा प्रकारची व्यवस्था केलेली आहे. मला ह्या निमित्तानं सर्वांना नवीन वर्षासाठी खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा द्यायच्या आहेत. पुढील वर्ष अत्यंत आनंददायी, आरोग्यदायी आणि सुखकारक जावो अशा प्रकारची शुभेच्छा देऊन मी थांबतो. धन्यवाद.